आपला गाईड, छोटासा गाईड आहे आपला.
अच्छा, तू आमची गाईड आहे, तू आमची गाईड आहे. तुझं नाव बेटा? हा? सानवी. सानवी सोबत आपण एक सेल्फी घेऊया आधी.
इकडे घे ना अशी. तिला दिसू दे ना, तिला दिसू दे. चल अशी घे. आम्ही आम्ही दिसणार नाही, लक्ष द्या.
या या.
मॅडम, लक्ष द्या.
शांत शांत.
आपले सात गट केलेले आहेत. सात गटांना अं, आमची मुलं आहेत सोबत, शाळा दाखवून घेतील आधी. त्यांच्या ते जसं सांगतील त्याप्रमाणे एकदा शाळा पाहून घ्या. नंतर एका ठिकाणी बसू आणि काही प्रश्न उत्तर असतील त्या पद्धतीने समजून घेऊ.
चालेल.
असं एक साधारण असं नियोजन राहील. तुमच्या ओळी पुढे उभे राहिलेले तुमचे कोऑर्डिनेटर असतील, ते तुम्हाला शाळा दाखवतील.
शेती. तर आता अ, पाण्यावरची शेती, ह्याच्यामध्ये कोकोपीट आणि क्ले बॉल्स असतात. कोकोपीट जे असतं ते सॉईलचं काम करतं आणि क्ले बॉल्स जे असतात ते करंगटेपासून तयार होतात, अ, जे की त्या झाडाला जितकं पाणी पाहिजे तितकंच ते त्या झाडाला येतं. त्याच्यामध्ये आपण प्लांट्स लावू शकतो, जसं की वेगवेगळ्या पालेभाज्या छोट्या, अ, जसं की मेथी, कोथिंबीर अशा.
पाण्याचा
आणि चला या लवकर या.
आपल्या ग्रुपमध्ये थोडं फास्ट
फार्मिंग करण्यासाठी जागाच नसते. मग आपण बिल्डिंगच्या साईडला याचा अ, एक मॉड्यूल तयार करून ह्याच्यामध्ये आपण ऑर्गॅनिक फार्मिंग करू शकतो आपल्याला पालेभाज्या खाण्यासाठी.
म्हणजे याच्या खाली आपल्याला हे करता येईल.
हो हो.
हे जे
पायपाचं नाही, पायपाचं आहे ना?
नाही, हे
पायपामध्ये केलं.
हायड्रोपोनिक्स म्हणून ना.
तसंच आम्ही पाचशेच्या नोटेवरती ज्या सोळा लँग्वेजेस आहेत त्याच्यावरती बेसिक लेवलवरती काम केलेलं आहे. तर प्रत्येक मूल, अ, ह्या शाळेतलं प्रत्येक मूल त्याला जी आवडती भाषा आहे, आता इथे तमिळ, तेलुगू, कन्नड, केरळ अशा वेगवेगळ्या सोळा भाषा भाषा आहेत. तर दोन दोन मुलांचे ग्रुप केलेत आणि त्या मुलाला जी भाषा आवडते, कोणती सोपी जाते, तिला जी आवडते.
तू त्याच्यावरती काम कर. मग आता त्याच्यावरती मुलं तिथं गेल्याच्यानंतर मग कोणती वाक्य आपल्याला उपयोगी पडतील किंवा मग आपले सेल्फ इंट्रोड्यूस करायला मुलांना शिकवले. ही जापनीजची लँग्वेज आहे, आपले अल्फाबेट.
हां, जापानीज.
आणि तसंच इथे वारे सर दोन हजार बावीसमध्ये आले होते तेव्हाची ही शाळा आहे.
हं.
इथे पाहू शकते, इथे दोनच रूम आहेत आणि एक ऑफिस आहे. ते पण पूर्ण रेनी सीझनमध्ये आतमध्ये पाणी यायचं, मग मुलांना बसण्यासाठी पण जागा नव्हती. पण जेव्हा इथे वारे सर आले तेव्हा ह्या शाळेचं पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर बदललं आणि तेव्हा शाळा खूप डेव्हलप झाली. तेव्हाचा हा फोटो आहे. अजून पण याच्यामध्ये बऱ्याच इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. आता ही अशी जेव्हा शाळा होती तेव्हा ह्या शाळेमध्ये फक्त तेरा ते चौदाच मुलं होती. त्याच्यातली पण चार पाचच कायम हजर असायची. तेव्हाचा हा फोटो आहे. आणि जेव्हा शाळेचं पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर बदललं, वारे गुरुजी आले, त्याच्यानंतर ना शाळेत एकशे वीसपेक्षा पण जास्त मुलं आता शिकतात इथे, एकशे वीसपेक्षा जास्त.
म्हणजे गावातले पूर्ण मुलं मुलं आणि मुली.
गावातले पण बरे, म्हणजे गावातले तर जास्तच आहे आणि पंचवीस किलोमीटरच्या अराउंड असं.
जाण्या येण्याचं बाईक
नाही, बाईक नाही, बस प्रायव्हेट.
बस असतात ना, स्कूल बस?
प्रायव्हेट आहे.
हे ब्रेन जिमचं स्किल आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे गेम्स आहेत. आता आपण जसं आपल्या बॉडीला ट्रेन करण्यासाठी जिममध्ये जातो, तसं आपले ब्रेन्स आहेत त्यांना ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी आपण ह्या गेमचा वापर करतो. ह्याच्यामध्ये काय होतं, ह्याच्यामध्ये हार्ड टू सिम्पल्स गेम्स आहेत, म्हणजे पहिली ते आठवीच्या मुलांसाठी गेम्स आहेत.
हम्म.
ह्याच्यामध्ये पझल सॉल्विंगचे असे वेगवेगळे गेम्स आहेत. तर ह्याच्यामध्ये काय होतं, आपल्या दोन्ही पण हातांचा वापर झाल्यामुळे आपले दोन्ही पण ब्रेन्स ॲक्टिव्ह होतात, प्लस आपला जो मिडल ब्रेन आहे तो पण ॲक्टिव्ह होतो. ह्याच्यामध्ये असे वेगवेगळे गेम्स आहेत.
वयोगटानुसार असेल ना ब्रेन गेम्स?
हो, पहिली दुसरीच्या मुलांसाठी वेगळे, तिसरी चौथीच्या मुलांसाठी, असे चार चार ग्रुप्स आहेत त्याच्यात.
वेगळे आहे. आठव्या वर्गापर्यंत चार ग्रुप्स आहे. बरं, हे अ, चौथी पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी कुठले कुठल्या प्रकारचे ब्रेन गेम्स आहेत?
त्यांच्यासाठी तिकडच्या वर्गात आहेत चेस, रुबिक क्यूब्सचे वेगवेगळे टाईप्स आहेत.
हे कुठल्या क्लासचे?
हे पहिली, दुसरी आणि तिसरी, चौथीपर्यंतचे आहेत हे सगळे.
काय ग, एक मिनिट हा. हे I S exam two thousand twenty three आहे, तर हे याचं काय आहे?
मुलांना म्हणजे ह्या ज्या सगळ्या ट्रॉफीज आहेत ना, त्या सगळ्या वार्षिक स्पर्धांमध्ये भेटलेल्या आहेत, खेळामध्ये किंवा मग I S C स्कॉलरशिपच्या वगैरे परीक्षा असतात त्याच्यामध्ये ह्या सगळ्या ट्रॉफी.
हां. अच्छा. हां हां हां. इथे घेतो का आपण मग? इथेच घेतो I S exam two thousand?
नाही, ते सेंटरलाइज कुठं?
नाही, इथे नाही घेत, सेंटर्स असतात
हं.
अच्छा अच्छा. हां हां हां.
पूर्ण बरेचदा पाबळ, कनेरसर असं.
हम्म, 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 हम्म.
आणि मग तिथून मु जी मुलं राज्यात, जिल्ह्यात आली त्यांच्या त्या ट्रॉफ्या आहेत.
हां हां.
आणि तो जो मोठा अध्यक्ष चषक आहे तो तो आम्हाला मुख्यमंत्री माझी शाळा एक अवॉर्ड
हं.
हां हां हां, ह्याच्यामध्ये मिळाला.
भेटलेला आहे. तर त्याच्यामध्ये पहिली ते चौथीमध्ये आमची शाळा फर्स्ट आली होती, त्याची ट्रॉफी.
Okay okay.
हं, हं. तू किती स्टँडर्डला आहे?
मी आठवी.
नाव?
सिद्धी.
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 तिकडे जाऊ.
चल.
वाचनालय आणि मेडिटेशन रूम.
टायमिंगमुळे आम्ही साडेआठलाच निघतोय. आज पण साडेआठला चालू आहे, तीन दिवस आहे ते. बघ दुसरं कोण असेल तर, नाही तर मग नसेल तर मला फोन कर, ते आम्ही दोघं
नेहमी नेहमी लोक शाळा पाहायला येतात.
हा चालेल. हा,
ही पूर्ण लायब्ररी आहे.
लायब्ररी.
ह्याच्यामध्ये दोन ते तीन हजारपेक्षा पण जास्त पुस्तकं आहेत. आता ह्याच्यामध्ये अवांतर वाचनाची काही पुस्तकं आहेत आणि त्याचबरोबर जर कुणाला वाटलं की मला माझ्या स्टडीशी रिलेटेड किंवा इंग्लिशमध्ये काही स्टोरीज बुक वाचायचे तर त्यांच्यासाठी पण पुस्तकं आहेत आणि ही सगळी सी बी एस सी पॅटर्नची पुस्तकं आहेत.
हम्म.
त्याचबरोबर जी नीटच्या प्रिपरेशनसाठी जी पुस्तकं लागतात ती पण मुलांना दिलेली आहे.
हम्म.
तर ही सगळी अवांतर वाचनाची पुस्तकं आहेत.
अच्छा.
तर ह्याच्यामध्ये स्पेशल ऑथर्सची वेगवेगळी पुस्तकं आहेत आणि मग मुलं जेव्हा पुस्तकं वाचतात, आम्ही योगनिद्रा झाल्याच्या नंतर ना अवांतर वाचन करतो.
हम्म.
अ, योगनिद्रा म्हणजे यूट्यूबवरती एक स्क्रिप्ट आहे श्री श्री रविशंकरजींची, ज्याच्यावरती ते इन्स्ट्रक्शन देतात.
हम्म.
आम्ही ते फॉलो केल्याच्या नंतर ना आपल्याला झोप लागते, म्हणजे ती थोडक्यात झोप नसती पण आपल्याला तसं होतं. मग अ, त्याच्यानंतर आमचा पूर्ण माइंड जो असतो तो फ्रेश होतो. आता त्याचं कारण काही आहे, कारण की बऱ्याचदा मुलांना दुपारची झोपण्याची सवय असते किंवा मग मुलांचा जो शिकण्याचा स्टॅमिना असतो तो दोन ते तीन तासांपर्यंतचा असतो. मग त्याच्यानंतर त्यांना आळस येतो शिकण्याचा, मग त्याच्यासाठी आम्ही हे करतो आणि मग त्याच्यानंतर पुस्तकं वाचतो.
हम्म.
जेव्हा मुलं पुस्तकं वाचत असतात तेव्हा मग त्यांचे त्यांनी स्पेशल नोटबुक केली असेल किंवा डायरी असेल तर त्याच्यामध्ये ते मोटिवेशनल कोट्स जे असतात ते लिहून घेतात, म्हणजे प्रेरणादायी वाक्य त्यांना जे आवडते ते.
हम्म.
आता हे शि- हे कशाचा क्लास चालू आहे? मग हे शिकवतो कोण?
अ, हे त्यांचा सेल्फ स्टडी करतात, पण मॅडम किंवा मग दीदी अ, असेल हां, तर त्यांना जे काय अडलेलं जेव्हा पेपर घेतल्याच्या नंतर ना त्यांना तर सहसा अ, जास्त छानच मार्क असतात, पण त्यांना त्यांचं जे चुकलं ते त्या कसं सोडवतात, ज्याला समजले त्याच्याकडून मग ते शिकतात, समजून घेतात.
मार्गदर्शन. हा, सेल्फ स्टडी करतात. हम्म.
मागच्या वर्षीचा स्कॉलरशिपचा रिझल्ट काय मग?
नाही, ही पहिलीच बॅच आहे.
आम्हाला आत्ताच परवानगी मिळाली डिसेंबरला.
आठवीला?
हो का?
नाही, पाचवीला.
किती वर्ग?
पहिली पहिली ते चौथी शाळा आहे
पाचवीला.
हा.
हो का? हां हां.
आणि पाचवीला आत्ता परवानगी मिळाली डिसेंबरला.
शिकवत कोणीच नाही.
दोनच महिने.
रेग्युलर
सेल्फ स्टडी करतात.
पण शिकतात का ग मुलं?
अभ्यासक्रम पण नाही.
आणि आता इतकं सगळं साहित्य आहे, कोणी मुलं घरी वगैरे घेऊन जात नाही का?
अं, उद्या या तुम्ही अकरा वाजता. पण मी नाही ट्रेनिंगला आले पुण्याला. अं, बाकी बुरुंगे सर वगैरे परत
शाळेत वगैरे नाही?
कारण की त्यांना माहिती घरी गेल्याच्या नंतर ना आपल्याला तिथे काय फायदा होणार नाही, पण इथे सगळे मुलं त्याचा वापर
आमचे सायन्सचे सर आहेत. हो, आहेत आहेत आहेत. हो हो, चालेल. तुम्ही जावा शाळेमध्ये, मी
हम्म.
करतात.
नंबर दिलाय तुमचा.
जसं डिसिप्लिन आहे मुलांमध्ये.
ए शिक ए काय ए दीदी, काय करत आहे तू?
हो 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 हो, चालेल चालेल.
काय करताय बेटा? कशाचा पेपर सोडत आहे? कोणता क्वेश्चन वाचत आहे तू?
मॅडम, चोवीसच विद्यार्थी होऊन जाईल लगेच. हां हां हां.
मराठी
वाच बरं.
हो, चालेल.
मराठी मराठी त्यांना कशाला डिस्टर्ब
हम्म.
ए, खूप खडखड वाचता येते बेटा. छान.
छान, व्हेरी गुड बेटा.
व्हेरी गुड बेटा.
मस्त.
तसंच हे चार्जिंग स्टेशन आहे. मुलांना मुलं इथे लॅपटॉप्स, टॅबलेट जे काय असतात ते चार्ज करतात. आता मागे इंडस्ट्री फोर पॉईंट झिरोची लॅब आहे, ज्यामध्ये मुलं वेगवेगळे प्रोजेक्ट्स तयार करतात लॅपटॉपच्या मदतीने वगैरे. तसंच आता ऋतुजा दिदी आहेत, त्यांनी आम्हाला कोडिंगच्या चार लँग्वेजेस शिकवलेले आहेत, H T M L, Scratch, Python आणि सी प्लस प्लस. त्याचबरोबर प्रतीक दादा किंवा जे बाकीचे व्हॉलंटियर्स आहेत त्यांना जे येतं लॅपटॉपबद्दल ते त्यांनी शिकवलं. आता ॲनि एडिटिंग, त्याच्यानंतर ॲनिमेशन्स, हे सगळं आम्ही इथे शिकतो. तर ते सगळे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स आहेत मुलांना. म्हणजे आमची बरीच एक मोठी टीम आहे जी ज्याला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, तर मग ते त्यांना जे येतं आहे ते ते आम्हाला शिकवतात, कारण की आम्हाला संगीत शिकवण्यासाठी कोणी स्पेशल टीचर नाही आहे. तर हा आहे, हा यश आहे, तर त्याची टीम आहे ब मोठी आणि मग तेच आम्हाला शिकवतात. तसेच इथे आम्ही होम स्किलिंग पण करतो. ते कुकिंगचं स्किल आहे. केक बेकिंगसाठी जे पण काय टूल्स लागतात ते सगळे आम्हाला इथे दिलेले आहेत. हे आर्चरी, एअर रायफल, हे सगळं मुलांना उपलब्ध केलेलं आहे.
शाळा किती ते किती असते का बेटा?
इथे नऊ ते सहा.
नऊ ते सहा असते. टीचर लोक नऊ ते सहा येतात का मग?
हो.
आणि हे वारे गुरुजी इथेच असतात का मग?
नाही, ते येऊन जाऊन
येऊन जातात नऊ वाजता. सहा नऊ तास शाळा होऊन राहिली यांची तर.
बाहेर जाऊ. आम्ही ओपन स्किलिंग ओपन स्कूलिंगने शिकतो. एन I S नावाचं एक बोर्ड आहे, National Institute of Open Schooling, ज्यामध्ये आपण रजिस्ट्रेशन केल्याच्यानंतर आपले जे दाखले आहेत ते आपल्याला तिथे भरावे लागत नाही. आमचे जे दाखले आहेत ते घरी आहेत. अशी सोळा सतरा मुलं आहेत जे की असं करतात. तर त्याच्यासाठी एम टी जी फाउंडेशन कोर्सचे वेगवेगळे बुक्स आहेत. आता पाचवी सॉरी अकरावी बारावी ज्यामध्ये ज्या कन्सेप्ट असतात त्या आत्ताच आमच्या कवर झाल्या आहेत.
ते बाई फोटोच काढायचे भल्लं वेळ आहे. ऐक ना ते.
ते जे बुक्स असतात बायो, फिजिक्स, केमिस्ट्री, ते आत्ताच आम्ही शिकतो. त्याच्यावरती जरी क्लास एट सेवन असं लिहिलं असेल, पण त्याच्यामध्ये ज्या कन्सेप्ट आहेत त्या सगळ्या ट्वेल्थ आणि त्याच्यामधून आलेल्या असतात. ही हे ऑफिस आहे आणि आतमध्ये ही मिनी रेकॉर्डिंग रूम आहे. तर ह्याच्यामध्ये ही पूर्ण साऊंड प्रूफ आहे. आतला आवाज बाहेर जात नाही आणि बाहेरचा आवाज आतमध्ये येत नाही. तर ह्याच्यामध्ये एफ एम सिस्टीम आहे, म्हणजे छो मिनी, कारण की मुलांना समजावं की जे रिअल स्टुडिओ असतात तिथे काम कसं चालतं, मग त्याच्यासाठी आम्ही एक छोटंसं मॉड्यूल तयार केलेलं आहे. आतमध्ये पाहुणे आहेत, आपण नंतर पाहू. सिस्टीम इथे मुलांना म्हणजे समजण्यासाठी फक्त की स्टुडिओ जे आपल्याला ऐकायला येतं ह्याची जी रेंज आहे ती आठ ते दहा किलोमीटरपर्यंत आहे. तर तसंच हा पूर्ण साऊंडप्रूफ असल्यामुळे मुलं मग इथे संगीताची प्रॅक्टिस करतात. मागे तबला, पखवाज हे सगळं मग त्याची प्रॅक्टिस करतात.
हं. अच्छा. बरं, या रूममध्ये असंच इंग्लिशचे फोनिक्स वगैरे ते पण हे केलं जाते का, की नुसतं साऊंड सिस्टीम आहे?
नाही. नाही, ह्याचा आम्ही यूज पॉडकास्टिंगसाठी करतो किंवा मग बाहेरच्या देशांमधून ज्या काही मीटिंग्स असतात ना त्या इथे आम्ही अटेंड करतो.
हं, हं. आहेत का?
म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग.
हो.
व्हिडिओ कॉन्फरन्सिंग.
आहे.
स्कायपी.
आणि हे अटेंड कोण करतं?
अटेंड मुलंच करतात सगळं. म्हणजे जे पण काही चॅनलवाले येतात तर त्यां त्यांचं जे काय बोलायचं असतं, जे स्क्रिप्ट असते त्यांची, मग ते आम्ही इथे रेकॉर्ड करतो.
हं, हं.
छान.
छान.
पूर्ण ही पूर्ण गेमिंग रूम आहे. हा स्मार्ट बोर्ड आहे. आपण जसं मोबाईल यूज करतो तसंच आपण ह्याला पण यूज करू शकतो. ह्याच्यावरती आपण वेगवेगळे ॲप्स घेऊ शकतो, सॉफ्टवेअरचा वापर करू शकतो. त्याच्यानंतर जर कोणाला काही पिक्चर, मूवीज वगैरे पाहायचे असतील तर ते पण मुलं इथे पाहतात. तर प्रत्येक रूममध्ये असा सॉ हा एक स्मार्ट बोर्ड आहे. जसं मी तुम्हाला माझ्या ब्रेन गेमचं सांगितलं, ते चेस आहेत आणि असे वेगवेगळे टाईप्स, three by three असे हे सगळे. तर तिकडे ते आहे ती जी मसाज चेअर आहे, ती पूर्ण आपल्या बॉडीची मसाज करून देते. आणि
ती कशासाठी आहे मग? ती कशासाठी आहे?
मुलांसाठी. आणि तिकडे तो आहे तो पूर्ण गेमिंग पीसी आहे, त्याच्यावरती मुलं ऑनलाईन गेम्स खेळतात. आणि ते ते जे आहे ते मुलांना फ्लुएंट इंग्लिशमध्ये बोलण्यासाठी किंवा मग कॉन्व्हर्सेशन किंवा त्यांच्या प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करण्यासाठी यांनी ते अलेक्सा पण दिलेला आहे. तर तो पण तिथे त्याच्यात मेटा ए आय वापरून म्हणजे व्हर्च्युअल रियालिटीचा वापर करून खेळले जातात गेम्स, त्याच्यामध्ये आम्ही खेळतो. तर त्याच्यामध्ये आपण जेव्हा यूट्यूब वगैरे जे पण काही पाहतो ना, तेव्हा आपल्याला असं वाटतं की मी रिअलमध्येच इथे गेम खेळतो, तसं त्याचं त्याच्यामध्ये मेटा क्विस्टचा वापर करून आपण गेम्स खेळतो.
बरं, हे एवढे सा- सगळे साहित्य हँडल कोण करतं मग?
मुलंच.
हे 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 छोटे मुले सगळेच?
हो.
मोठी मुलं लहान मुलांना शिकवतात, असं करतात मग.
त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ते घेतात स्वतः आणि ते बरोबर व्यवस्थित ठेवतात.
आणि अ, हे सगळे साहित्य दिले दिले कोणी मग?
हे सी एस आर किंवा मग वेगवेगळ्या कंपनी.
हम्म. अगं, आणि आता हे स्टुडंट इथेच बसले सं खूप वेळ, तर मग यांना यांच्यावर कंट्रोलिंग?
नाही, तो म्हणजे कंट्रोलिंग हा एक मोठा आहे जो की त्यांना सांगतो.
हां हां सांगेल आता.
आता किती किती तासाचा यांचा पिरियड आहे मेंटलचा?
दोन तास.
हे हे एक दोन तास खेळतील.
दोन तास हे बसतील.
शिकतील शिकतील.
आणि मग त्याच्यानंतर त्यांना
शिकते ना.
तसंच हे मेकॅनिक्स.
आणि आता सर, समजा सगळे एखादा हा शिकवत आहे, हा कंट्रोलिंग करत आहे. आता याच्यातल्या एखाद्या विद्यार्थ्याला आलंच नाही, येतच नसेल, आपण कितीही सांगून, तर त्याला उपाय काय मग, पर्याय म्हणजे काय? त्याच्यासाठी काय करतात?
ऐका ना मॅडम, मॅडम, लहान मुलं आहेत ना, तुम्ही सरांना विचारू शकता जास्त असं नाही.
नाही नाही, आपण यांना हे मॉनिटरिंग करत आहे म्हणा.
हो, पण ती छान लहान लहान आहे ते, आठ वर्षाची, आठवीला आहेत ना ते.
सरांपेक्षा नाही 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 नाही, सरांपेक्षा हेच शिकवत आहे.
एखादा जर डाऊट आहे तर ते विचारत नाही, कारण की जेव्हा आपण विचारू तेव्हा बाकीची मुलं आपल्यावरती हसतील किंवा मग आपण घाबरलो.
हा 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 हा.
मग त्याच्यासाठी सब्जेक्ट फ्रेंड नावाची कन्सेप्ट आहे, ज्याच्यामध्ये आता मी पण एक सब्जेक्ट फ्रेंड आहे. जेव्हा मी जेव्हा बा आम्ही हां, आता मी त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी आहे, तर मग बाकीचे जे असतात ना पहिली चौ दुसरी तिसरी चौथीचे मिक्स ग्रुप असतो.
अच्छा, सब्जेक्ट फ्रेंड आहे यांच्याकडे.
असं नाही की पहिलीचे बसणार, दुसरीचे बसणार, तसं नाही, सगळेजण मिक्स आहेत. आणि मग त्याच्यामध्ये त्यांना जे डाऊट आहेत ते मला विचारणार. आता जर तेच त्यांच्या दादा दिदींना विचारणार आहेत तर त्या विचारायला घाबरत नाही. आणि मग आम्ही पण त्यांना ते जितक्या वेळा विचारतील, त्यांना जितक्या वेळा समजत नाही आहे, तर मग आम्ही पण त्यांना तितक्या वेळा समजवतो.
हे हे मेकॅनिक्सचं स्किल स्किल आहे. रोबोटिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्सचा बेस म्हणजे मेकॅनिक्स. आता रोबोटिक्स म्हणजे आता सपोज जर ते इथे जे पण काय मॉड्यूल्स तयार करतात, कार, ट्रक, हे सगळं जर त्याला आपण मोटर लावून रन करायचं म्हणलं तर ते इलेक्ट्रॉनिक्समध्ये जातं आणि जर त्याला कोडिंग करून रन करायचं म्हटलं तर ते रोबोटिक्समध्ये जातं. मग रोबोटिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्स शिकण्याच्या आधी आपण मेकॅनिक्स शिकल्याच्या नंतर मग आपल्याला ते दोन्ही पण शिकण्यासाठी इझी जातं. मग त्याचं
इंजिनिअरिंगच्या पूर्ण फॅकल्टी ब्रांचेस चांगले झाले.
करत आहे मॅडम, म्हणून त्यांनाच ते.
तर ही
त्याच्यामध्ये डब्ल्यू एस आणि डब्ल्यू हा ग्रुप आहे आपला. त्याचा जो फोनिक साऊंड होतो आणि त्याच्यामध्ये स्व
आता ही ती त्याच्यामध्ये ती सब्जेक्ट आहे, तर ती
सगळं.
तिला
ई टाकला स्वी, बरोबर? मग आपण त्याच्यामध्ये व्हॅल्यू स्वी. आता टीचा उच्चार मी जसं तुम्हाला सांगितलंय, कोणत्या पण वर्डचा सायलेंट करायचा असतो, कमी करायचा असतो तो वापरायचा. मग तो आपण सायलेंट केला आणि सी एच, जसं आपण इकडे पाहिलं, सी एचचा जो फोनिक साऊंड होतो च होतो. मग
पण सगळ्यात पहिले कोणी शिकवलं?
पूर्ण वर्डचा जो प्रोनाऊन्सिएशन आहे तो झाला स्विच.
तुम्हाला तुम्हाला कोणी
आम्हाला सरांनी.
शिक्षक किती येतं?
इथे गव्हर्नमेंटचे दोन आहेत आणि व्हॉलेंटियर्स चार पाच आहेत.
ते मॅडम गव्हर्नमेंट होत्या का त्या तिथे स्कॉलरशिप?
नाही, त्या गव्हर्नमेंटच्या.
त्या गव्हर्नमेंटच्या आणि
हा शब्द लिहा आणि त्याचा प्रोनाऊन्सिएशन लिहा.
झालं तर आम्ही ह्या मुलं कुठपर्यंत हे ट्रेन झाली, इथे काही शाळेमध्ये प्रॉब्लेम आहे तर ते सॉल्व्ह करतो.
प्लंबिंग.
व्हॉलंटियर्स आहेत, ते पर्टिक्युलर सब्जेक्ट नंतर दिलेले आहेत की गावामध्ये आहेत.
तुम्हाला खूप
हा तिसरीत शिकवते.
कुठे आहे तुझी ऍडमिशन?
याच्याबरोबर.
ओपन स्कूल. मग इथे टीचिंगला येते?
जालिंदर नगर.
तुला कोणी शिकवलं एवढं? शाळेतच शिकवलं?
पुढे चला.
चला, ती सांगते ना, ती सांगते तिथे जायचं.
तुम्ही तुमच्या
संख्या लिमिटेशन
एकशे वीसच आहे ना?
एकशे तीस आहे, मग वीस म्हणजे कमी झाले का? झालंय?
ही पूर्ण आर्टमध्ये आर्टशी रिलेटेड असणारे वेगवेगळे सगळे स्किल्स आहेत. हे ब्युटिफिकेशनचं स्किल आहे. मुली मुलींना त्याचं बेसिक शिकवलं, कोणता कंपोनंट आपण पुढे लावतो स्टेप बाय स्टेप, त्याच्यानंतर टचअप कसा करायचा मेकअपचा, तर तिथे ते त्याची तयारी करते, प्रॅक्टिस.
सिलेबस आणि हे सगळं कसं घेता?
आम्ही स्टार्टिंगच्या तीन महिन्यात सगळा सिलेबस कव्हर करतो सेल्फ स्टडीने तो पण, आणि मग त्याच्यानंतर ह्या ज्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज असतील किंवा मग जे पण काही नवीन नवीन शिकायचं ते आम्ही.
आणि का गं मग ते पेपर्स ज्या ज्या शेड्यूल जे पेपर घ्यावे लागतात अदर शाळांमध्ये असतात मग ते कधी
ते पण ते पण.